बुलढाणा 13 तालुके असणारा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा. त्याच्यातलं प्रसिद्ध म्हणलं लोणार सरोवर, ज्ञानगंगा अभयारण्य. आणि मुख्य गोष्ट लक्षात घ्या की संत गजानन महाराज जन्मभूमी शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि बाजूचे 18 गावं, या गावात एक अचानक काहीतरी एक प्रकरण घडलं होतं. ते प्रकरण म्हणजे एक महिन्यापूर्वीची घटना आहे, त्याचं सोल्युशन आज पेपरवर आलेली बातमी. तर मुख्य गोष्ट काय बाबा की ही जी घटना घडली होती ती घटना म्हणजे डोक्याला टक्कल पडणे. आता तुम्हाला माहिती आहे माणसाचं जाऊ द्या, पण बाह्याचा केसावर लय जीव असतो. सध्या ब्युटी पार्लर फक्त केसामुळे चालू आहे. आणि मग बाया भाऊ जर कंग्यानं इचरलेल्या केस बराबर अशा त्या काय करायच्या बोळीत ठेवून द्यायच्या है ना, एखाद्या भिंतीच्या भोसक्यात ठेवून द्यायच्या आणि त्याच्यावर बायानं भगुनं घेतले, टोपले घेतले, बायानं ग्लास घेतले, तांब्या घेतला, पेला घेतला. मग बाया म्हणजे काटकासर करणं हे बायांच्या रक्तात असते. पण मुख्य गोष्ट काय आहे की त्या 18 गावामध्ये अशी घटना घडू लागली की डोक्यातून हात फिरला की बुचका केसाचा हातात. तरुण पोरांचे केस जाऊ लागले, म्हाताऱ्या लोकांचे केस जाऊ लागले, लहान लेकरांचे केस जाऊ लागले. बरं ते लहान आणि म्हाताऱ्याचं जाऊ द्या, तरुण पोरगं पहिलंच बेरोजगार, ते इंस्टाग्रामवर बेजार, 2 GB data, घरच्या आट्याचा प्रश्न जरी माहीत नसेल तर डेटामुळे ते बेजार, आणि त्याच्यात त्याला बेरोजगारी, त्याच्यामुळे पोरगी भेटत नव्हती, आणि त्याचे केस बी गेल्यावर पोरगी द्यायची कुठून? हां, ते 18 गावातल्या गावात जमलं असतं बाबा, पोरगी बी टकली पोरगं बी टकलं. पण प्रश्न असा होता की हे मॅटर काय? मग यावर संशोधन करायचं ठरवलं. मग संशोधन कोणाकडे दिलं आपण? तर पहा, संशोधन करण्याचं काम केलं, कोण केलं? ICMR, Indian Council Medical Research. यांचं म्हणणं आलं की ज्या ज्या लोकांचे केस गेले त्यांनी काय केलं, त्या लोकांच्या रक्ताची तपासणी केली आणि त्या ठिकाणी असणारं पाणी याची पण तपासणी केली. आणि मग कळलं बाबा की इथं काय आहे, तर सेलियम घटकाचं प्रमाण याच्या रक्तामध्ये आढळून आलं आणि हेच केस गळतीचं प्रमुख कारण आहे असं शोधण्यात आलं. पण यावर उपाययोजना झाली नाही, कारण ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की PHC नावाला राहिलेली आहे, है ना, प्रायमरी हेल्थ सेंटर, तिथं कुठलाही डॉक्टर उपस्थित राहीनं, तिथं कर्मचारी उपस्थित राहीनं आणि अनेक बाया बाळंतपणामध्ये लेकरासहित दगावल्यात. ही पण घटना आपण पाहिली. नावाला 108 म्हणतो आपण, ते टायमावर उपस्थित होत नाही, महिलांना नेऊन सोडायचं म्हणलं तर डिझेल भरा म्हणते. हे अशा अनेक कुठाने सरकारच्या योजना खूप छान आहेत, पण वापर करते आपणच दलिंदर असल्यामुळं त्या योजना मूळ घटकापर्यंत जात नाहीत. एकदा पहा, वास्तू बढियापैकी जिल्हा परिषदेची 200 कोटीची तयार झालेली आहे, पण कोपऱ्यात थुकायला सरकारचे लोक आले नव्हते, थुकणारे आपणच आहेत. तर पहिल्यांदा देश सुधारायचा असेल तर आत्मीयता आपल्या मनात यावं लागेल, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि मग याच्यावर कुठल्याही प्रकारचा इलाज झाला नाही आणि म्हणून साप गेल्यावर काठ्या मारून फायदा नाही आणि दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारील नाही पाहिजे, त्या त्या ठिकाणी तो इलाज झाला पाहिजे. गोरगरिबांच्या ज्या काही सुखसुविधा शासनाने उपलब्ध करून दिल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे, पण त्या खऱ्या त्यांच्यापर्यंत पोहोचतात का याचा देखील विचार शासनानं करायला पाहिजे. मग ही घटना घडली, त्या लोकांवर योग्य तो त्यांना उपाय इलाज योजना त्यांना भेटली नाही आणि ती न्यूज जुनी झाली, पण त्या लोकांचे केस गेले, पुन्हा केस कायमस्वरूपी येणार नाही असं देखील संशोधनात आलेलं आहे. पण भारतीय अभ्यासक ज्यांचं नाव आहे हिम्मतराव बावस्कर यांनी याच्यावर संशोधन केलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा बुलढाणा जिल्हा जे काही बोंडगाव असेल, शेगाव तालुका असेल आणि 18 गावातल्या तरुण युवक म्हाताऱ्या लोकांचे जे केस गेले त्याचं मूळ कारण काय आहे. मग त्यांनी त्यांचं मूळ कारण शोधून काढलं. मग ते मूळ कारण काय, तर तुम्हाला माहिती आहे की बाबा आपला भारत देश आहे, आपला काय आहे, हा भारत देश आहे, मुख्य गोष्ट लक्षात घ्या. तर मग आपला जो भारत देश आहे हा आपला भारत देश आहे, भारताचा नकाशा सांगालो. काहीला प्रश्न पडेल की इथं नकाशाचं काय काम होतं, तर ते तुला कळणार नाहीये. हा अभ्यास हा खूप करावा लागतो आणि अभ्यासाशिवाय जगात काहीच नाही. हा यस, चला आता हा आपला भारत देश आहे. तर या भारतामध्ये पहा, या ठिकाणी जम्मू काश्मीर आहे आणि या ठिकाणी जगातली सर्वात तरुण पर्वतरांग आहे. या तरुण पर्वतरांगेचं नाव आहे बब्या हिमालय पर्वतरांग. मग या हिमालय पर्वताची पुन्हा पर्वतीय रांग आहे, हिचं नाव आहे शिवालिक डोंगर रांगा. मग ह्या शिवालिक डोंगर रांगा या ठिकाणी आहेत आणि भारताच्या इथं एक प्रमुख राज्य आहे त्याचं नाव पंजाब, इथं राज्य आहे हरियाणा आणि दोघांची संयुक्त राजधानी आहे चंदीगड. मग पंजाब आणि हरियाणा इथल्या शेतीत एक प्रमुख धान्य घेतल्या जाते, त्या प्रमुख धान्याचं नाव आहे गहू. पहा लक्षात घ्या. तर या शिवालिक ज्या डोंगर रांगा होत्या याच्यातून जे बर्फच्छेदित पाणी आहे तर हे पाणी असं जोरात वाहून यायचं आणि तिथला खडक वाहत असताना या खडकामध्ये या घटकाचं प्रमाण असायचं, सेलियम नावाच्या घटकाचं. आणि हा घटक तिथल्या मातीत मिसळला की त्या ठिकाणची माती नापीक व्हायची. पण शेतकऱ्यांना पिकाशिवाय काहीच नाही, म्हणून शेतकरी पुन्हा त्या ठिकाणी काय करत, जमीन पिकवायचे, त्या ठिकाणी गहू घ्यायचे आणि त्या गव्हाला पाण्याचं प्रमाण जास्त लागल्यामुळं हा घटक त्या गव्हामध्ये मिसळला. तिथल्या शेतकऱ्यांनी शेतीला कुंपण लावून ही जमीन वापरता येणार नाही असे प्रतिबंध शासनाने देखील केले होते. मात्र शेवटी उदरनिर्वाहाचा प्रश्न आल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी तिथं गहू पिकवला. आणि मग आपल्या इथं राशन कार्ड आहे, ते राशन कार्ड पिवळ्या आणि लाल रंगाचं असते. त्या राशन कार्डवर मागं आपल्या आजाचं नाव असते, आपल्या आजीचं नाव असते, आपल्या बापाचं, आपल्या माईचं, आपल्या बहिणीचं, भावाचं आणि आपलं, आणि आपलं आपल्या आजासोबत काय नाव आहे, आपलं वय काय आहे आणि तुम्हाला गव्हर्नमेंट किती गहू देणार आहे.
कळलं का? हे त्याच्यात लिहिलेलं असते. मग हे त्याच्यात जे लिहिलेलं असतंय का, तर आपण जे राशनमध्ये गहू घेतला तो आला होता पंजाब आणि हरियाणाचा, आणि तो गहू पोहोचला कुठं? बुलढाणा जिल्ह्यातल्या त्या 18 गावात. म्हणजे झालं काय, दुष्काळात 13वा महिना, पहिलेच संकट, पहिलेच तो गरीब, त्याच्यात तो गहू आला. हा तो गहू आल्याच्या नंतर त्या गव्हामुळे आणि स्थानिक त्या ठिकाणी असलेल्या पाण्यामुळे, सेलियम नावाच्या घटकामुळे लोकांचे केस जायला लागले. पहिला दिवस डोकं खाजवायला लागलं है ना, दुसरा दिवस डोक्यामध्ये खाजीचं प्रमाण वाढायला लागलं, थोडा त्रास व्हायला लागला आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण टक्कल पडायला लागलं. ही घटना घडली. या घटनेची माहिती हिम्मतराव बावस्कर यांनी दिली. मुख्य गोष्ट याच्यावर पर्याय काय आहे, तर जे आपण रासायनिक खतांचा मारा करायलो तो पण कमी करावा लागेल, शेण खतांचा वापर करावा लागेल, सेंद्रिय खतांचा वापर करावा लागेल, सेंद्रिय जमीन आपल्याला करावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला निसर्गावर मात करायची नाही तर निसर्ग वाचवायचा आहे. म्हणून झाडे लावा झाडे जगवा. ICMR, Indian Council Medical Research या संघटनेला देखील विनंती आहे, तुम्ही एका महिन्यानंतर त्याचा रिपोर्ट पाठवला, पण इथून पुढं शासन स्थानिक ग्रामीण भागात ज्या सुखसुविधा शासनामार्फत पोहोचल्या जातात त्याची चाचणी करणं, तो घटक खरंच चांगला आहे का, त्याचा परिणाम सामान्य गोरगरीब जनतेच्या आरोग्यावर होतो का, याची चाचणी करून सरकारच्या ती गोष्ट लक्षात आणून देणं, सरकारनं त्यावर उपाययोजना करणं. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी द्याल्यात त्या चांगल्या आहेत, पण त्याचा परिणाम गोरगरिबांच्या आरोग्यावर झाला तर गोरगरिबांना इलाज करायला देखील पैसे नाहीत. स्थानिक लेवलवर जिल्ह्यामध्ये फिरत असताना दवाखान्यासमोर रांगाच्या रांगा आहेत, 2-3 हजार रुपये कमी करावेत म्हणून त्या पालकाच्या गळ्यात असलेला फाटला रुमाल, त्याच्या शर्टाला पडलेले 10-12 छिद्र है ना, त्याचं फाटलेलं धोतर आणि चपलेला असलेला अंगठ्याला खिळा, ह्या अशा अनेक गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत. म्हणून केवळ गरिबीवर भाषणं करता येत नाही, तर गरिबाची जाणीव पण सरकारनं ठेवावी आणि मेडिकल संघटनेनं पण ठेवावी. आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, ज्याच्यावर काही प्रक्रिया घडवल्यात, त्या प्रक्रियामुळं सामान्य जनतेच्या आरोग्यावर कुठलाही परिणाम होणार नाही याची काळजी घेण्याचं काम तुम्ही करसाल, ती गोष्ट सरकारच्या लक्षात आणून देसाल आणि सामान्य जनतेची काळजी घेऊन है ना पुण्याचे भागीदार होसाल. सरकार ज्या सुविधा देते त्याबद्दल अभिनंदन, मात्र त्या सुविधा देत असताना त्या सुविधा सामान्य जनतेच्या आरोग्याला घातक होणार नाही याची काळजी तुम्ही घेसाल, त्यावर उपाययोजना करसाल, त्याबद्दल तुम्हाला विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.